मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काय व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. मित्रांनो, टायटल थंबनेलवरून समजलेले विषय कोणता आहे. काल आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या स्मृतिदिना दिवशी त्या ठिकाणी महाराष्ट्रातले बरेच जे लोकशाही मानणारी माणसं आहेत, ज्यांना हे मान्य आहे की महाराष्ट्र राज्याची स्थापना, त्याच्यानंतर पहिल्या मुख्यमंत्र्यांचं, त्याच्यानंतर एकूणच महाराष्ट्राची ही पूर्ण झालेली आत्तापर्यंतची व्यवस्था, हे सगळं जर ज्यांना मान्य आहे ते त्या ठिकाणी जातात, प्रीतीसंगमावरती जाऊन त्या ठिकाणी आशीर्वाद घेतात. तसेच काल महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्याच्यानंतर त्यांचेच पुतणे रोहित पवार यांची त्या ठिकाणी गाठभेट झाली आणि त्या गाठभेटीमध्ये त्यांचा एक संवाद झाला आणि त्या संवादामध्ये ते असं बोलले की जर मी सभा घेतली असती तुझ्या कर्जत जामखेडमध्ये तर तू 100% पडला असतास, पण मी सभा घेतली नाही म्हणून तू वाचलास एवढं लक्षात ठेव. आणि हेच पकडलं त्यांचे रोहित पवारांचे विरोधक आणि भारतीय जनता पार्टीचे तिथले उमेदवार ते फक्त 1200 मतांनी त्या ठिकाणी मागे पडले, ते म्हणजे राम शिंदे. राम शिंदेंचं असं म्हणणं होतं की मी कितीतरी वेळा रोहित पवारांच्या विरोधात सभा घ्या, तुमचा इथला जो राष्ट्रवादीचा जो इथला जो मतदार आहे तो कुठेतरी फिरेल किंवा कुठेतरी काहीतरी गोष्टी होतील, परंतु नेहमी मला उडवाउडवीची उत्तर देण्यात आली आणि माझ्या बोलण्याला कुठल्याही प्रकारे त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. आणि यातूनच मला असं समजतंय की ते अजूनही एकच आहेत. राष्ट्रवादी फुटलेली जरी आपण म्हणत असलो तरी शरद पवारांचं कुटुंब फुटलेलं नाही, त्यांचं एक डील झालं होतं. ते डील कोणतं होतं असंही त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू कर्जत जामखेडमध्ये मी येत नाही, तू इकडे बारामतीकडे काय येऊ नको, एकटा युगेंद्र काय हँडल करू शकणार नाही आणि ही निवडणूक मी एकतर्फी नेईल, परंतु तू इकडे काय येऊ नको, तू इकडे आला की पुन्हा इकडे मतदारांमध्ये प्रतारणा होते किंवा विषय वाढत जातोय, कारण बारामती ॲग्रोसारखी जी हे त्याच्यामधून ते कुठेतरी लोकांपर्यंत तुझं एक परसेप्शन जातं आणि उगा मला उद्या मतदानामध्ये माझ्या लीडमध्ये परिणाम होईल, म्हणून रोहित पवार तू बारामतीला येऊ नको असं अजितदादांनी रोहित पवारांना सांगितलं आणि तेच रोहित पवारांनी ऐकलं आणि रोहित पवारांनी स्वतःचंही सीट सांभाळलं आणि अजितदादांचंही सीट त्या ठिकाणी येऊन दिलं. हा एक वेगळाच विषय त्यांनी राम शिंदेंनी समोर आणला. पण याच्यामध्ये किती तथ्य आहे, याच्यामध्ये काय गोष्टी आहेत, कारण रोहित पवारांनी जर बोलायचं म्हटलं त्यांनी खूप सारं बोललेलं आहे अजित पवारांबद्दल, बऱ्याच गोष्टी बोललेल्या आहेत, कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांनी हातचा राखलेला नाही आणि अजित पवारांनी देखील तसंच केलं होतं. परंतु या ठिकाणी जर विषय हा असेल की जर तुम्हाला राम शिंदे त्या ठिकाणी सभा घेण्यासाठी बोलवतात, परंतु राम शिंदेच्या विरोधात म्हणजे रोहित पवारांच्या विरोधात सभा घेण्यासाठी अजित पवारांनी कुठल्याही प्रकारे त्यांना ग्रीन सिग्नल दिला नाही किंवा कुठल्याही प्रकारे सांगितलं नाही की मी इथे सभा घेईल किंवा असं काय करेल. त्याच्यामुळे कुठेतरी तो एक विषय तुमच्या सगळ्यांच्या समोर आलेला दिसतोय की त्याच्यामुळे रोहित पवारांचं आणि अजित पवारांचं कुठेतरी डील झालेलं आहे आणि त्या डीलमधून एक वेगळीच राम शिंदेंना पराभूत करण्याचा जो प्लॅन आखला होता तो कशा पद्धतीने आखला होता हे राम शिंदेंनी सांगितलं. पण हे खरं आहे का किंवा असं करतील का अजित पवार, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कारण ज्या अजित पवारांनी अख्खी राष्ट्रवादीला त्यांच्या फेस केलं, ज्या वेळेस सुनेत्रा पवार त्या ठिकाणी उभ्या राहिल्या होत्या त्यावेळेस सुद्धा रोहित पवारांनी खूप काही केलं. त्यांचे रात्री पैसे वाटलेले ह्या गोष्टी सगळ्या दाखवल्या किंवा त्यांनी कशा पद्धतीनं दबाव आणतायत किंवा कशा पद्धतीने त्यांच्या सत्तेचा गैरवापर होतोय, रात्री रात्री बँक उघड्या राहतात काय, ह्या सगळ्या गोष्टी रोहित पवारांनी पुढाकार घेऊन दाखवल्या. त्या रोहित पवारांच्या या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी सुनेत्रा पवारांचं मताधिक्य कमी झालं आणि त्या ठिकाणी त्या जवळजवळ 1.5 लाख मतांनी पराभूत झाल्या लोकसभेला. आणि मग तो राग कुठेतरी अजित पवारांच्या मनात होताच. मग अजित पवारांनी ते सगळं होऊन सुद्धा अजित पवारांनी का रोहित पवारांना त्या ठिकाणी सपोर्ट करतील किंवा कशामुळे रोहित पवारांना ते त्या ठिकाणी सांगतील की तू करतोय ते हे योग्य करतोय आणि त्याच्यामुळं कुठेतरी ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. परंतु हे असं कुठेही झालेलं नाही किंवा अशा गोष्टी कुठेही त्यांच्या म्हणजे समंजसपणे सुद्धा झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे राम शिंदेंनी जो आरोप केला की अजित पवारांनी त्याला मदत केली, तर तो मला तरी वाटतं की तो आरोप पूर्णपणे खोटा आहे, कारण त्याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही. मुळात अजित पवारच त्यांच्या मतदारसंघामध्ये अडकून राहिले, त्यांनी कुठल्याच त्यांच्या आमदारांना सभा दिल्या नाही. ते रोहित पवारांनी तुमच्या राम शिंदेंना कोण सभा देणार तिथे येऊन? त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. किती जरी काही झालं तरी ह्यांच्यात द्वंद्व निर्माण झालेले, यांच्यामध्ये आता सध्या वैर निर्माण झालेले आणि ते असेच कंटिन्यू राहील आणि अशाच पद्धतीने ते पुढे हे करत जातील. परंतु एक मात्र आहे की पवारांच्यामध्ये मनात काय चालतं हे कोणालाही महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदाराला, कुठल्याही आमदाराला कळणार नाही की यांच्या डोक्यात नक्की काय शिजतंय आणि यांच्यात भविष्यातला काय विषय डोक्यात आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. आणि ज्या राम शिंदेंनी जो आरोप केला, खरं तर ते राम शिंदे एक धनगरांचे म्हणून उमेदवार उभे होते, तर ते उभे जिंकून येणं खरंच काळाची गरज होती. परंतु शेवटी रोहित पवारांचं सुद्धा काम आहे आणि रोहित पवारांनी सुद्धा बऱ्यापैकी गोष्टी तिथं केल्यामुळं आणि आता रोहित शर्मा या एका खेळाडूला त्या ठिकाणी आणल्यामुळं एक वेगळंच तिथनं त्यांनी युवकांचं मतदान फिरवलं आणि तेच कुठेतरी राम शिंदेंच्या विरोधात गेलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, चॅनल असेच व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.